उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने राज्य सरकारचा विदर्भातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय. हेक्टरी पाच हजार रुपये जाहीर मदत करण्यात आले असून मदतीचा लाभ खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये ज्या शेतकऱ्यांचे कापूस व सोयाबीन पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते अशा शेतकऱ्यांना लाभ मिळेल.
राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना महायुती सरकारनं हेक्टरी पाच हजार रुपये मदत जाहीर केली आहे. खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये ज्या शेतकऱ्यांचं कापूस आणि सोयाबीन पिकाचं नुकसान झालं होतं त्या लाखो शेतकऱ्यांना आता दर हेक्टरी पाच हजार रुपये मदत मिळणार आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय महायुती सरकारनं घेतला आहे. शेतकऱ्यांनी तालुका कृषी सहाय्यक अधिकाऱ्यामार्फत अर्ज करावा आणि आवश्यक कागदपत्र जमा करावे. ई पीक पाहणी नोंद केलेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हा लाभ मिळणार आहे.
लाभ मिळवण्यासाठी तालुका कृषी अधिकारी मार्फत अर्ज करावा आणि आवश्यक कागदपत्रे जमा करावीत. ई पीक पाहणी नोंद केलेल्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे.